स्टेजवरती गर्दी कमी करा, स्टेजची तेवढी क्षमता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टेजवर विराजमान आहे, गर्दी कमी करा थोडी. चला दादांसाठी बघा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. रस्ता करा. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. स्टेजच्या खाली उतरा पटकन. स्वयंसेवक बाकीची मंडळी खाली घ्यायची. पूर्ण व्यासपीठ हालायला लागले.
हो, डाटा बंद करायला सांगा सर, डाटा बंद करा मला मोबाईल.
नाही नाही, काय गरज नाही, चालू आहे.
10 दिवसापासून दादांचं उपोषण या ठिकाणी चालू होतं. मोबाईलचे नेटवर्क बंद करा सर्वांनी. थोडं मीडियाच्या बांधवांना डिस्टर्ब होणार नाही, त्यांना कुठलाही अडथळा येणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची.
मोबाईल डाटा बंद करा सांगा.
बाकीचे खाली बस.
माईक तिथपर्यंत पोहोच करा. हा माईक मी देतो, दादांपर्यंत पोहोच करायचा.
वायर करा, वायर. विनोद भाऊ, विनोद भाऊ, वायर दे. आता हे खाली बसणार नाही दादा. हो ना, उदय भाऊ खाली खाली खाली.
अनिल, अनिल,
अनिल काका, ओ अनिल मामा, अनिल मामा, ओ कचरे मामा, जरांगे मामा, ओ कचरे मामा.
आता मी नाही बोलणार बरं का.
ओ अनिल भाऊ,
फक्त काम करू. देवेंद्र फडणवीस.
त्यांना संधी आहे, त्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं.
ओ अनिल भाऊ,
सगळा मराठा समाज त्यांची वाट बघतो आरक्षण देण्याची. दुसरं सांगतो, त्यांच्या हातानं त्यांनी सरकार त्यांचं पाडून घेऊ नये, हे त्यांना जाहीरपणानं सांगतो.
बद्री भाऊ, कचरे पाटील
जर आरक्षण नाही दिलं, सगळ्या मागण्या जर मंजूर नाही केल्या तर माया नावानं बोंबलत बसायचं नाही, परत ओरडायचं पण नाही की 2024 ला पाडापाडी कशामुळे झाली हे मला विचारायचं नाही.
गाडगे पाटील, गाडगे पाटील.
तुम्हाला संधी आहे माझा समाज मोठा करायचा. आणि एक तिसरा विषय की मराठा
खाली बसा ना.
सरपंच.
समाजानं स्वतःच्या पोराला धोका देऊ नका. आता राजकीय लोकांसाठी स्वतःच्या पोराला आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी एक जीवानं राहा. नेत्याला नेत्याच्या पोराला मोठं करायला मतदान व्हायला घालू नका. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही. आणि आपण काल लई लोकांचा आग्रह होता आपल्या, खूप लोक कोरडे पडले होते काल, हजारांना रडून रडून लोक होते, आजही तसंच झालं.
ओ अनिल भाऊ,
त्यामुळे आपण हे आमरण उपोषण महाराष्ट्रातल्या महिला म्हणूयात, आंतरवालीतल्या सगळ्यांच्या मिळून सगळ्यांच्या आणि मठाधिपती नारायणगडाचे शिवाजी बाबाजी यांच्या साक्षीने आपण ते स्थगित करतो. आणि आता बोलतोच रोजच आपण, फक्त शांत राहा, शांततेत येत जा, शांततेत जा, आरक्षण मिळून एक जीवन राहा. धन्यवाद.
ओ बसू द्या ओ.
ए माईक घ्या इकडे, माईक. ए माईक घ्या, माईक, माईक घ्या इकडे, माईक. ए हे घ्या इकडे, माईक द्या, माईक.